मोजे सुजलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा nanded येथील अधिपरिचारिका अधिकारी व समाजसेविका श्रीमती क्रांती देवराव आईलवार यांना दैनिक आधुनिक केसरीचा idol Maharashtra दोन हजार पंचवीस हा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानिमित्त त्यांचा इथपर्यंतच्या प्रेरणादायी प्रवासावर आपण प्रकाश टाकणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. श्रीमती क्रांती आईलवार यांनी हलाखीच्या परिस्थितीत बारावी सायन्सपर्यंत शिक्षण घेऊन पुणे येथील ससून रुग्णालयात जी एन एम केले व दोन हजार पाचमध्ये डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय nanded येथे अधिपरिचारिका म्हणून रुजू झाल्या. हलाखीच्या परिस्थितीवर मात करून त्यांनी जॉब मिळवला. गेल्या बावीस वर्षापासून त्या समाजसेवा हीच ईश्वर सेवा, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य मनाशी बाळगून रुग्णांची सेवा करीत समाजसेविका म्हणून काम करतात. रक्तदान, महिलांच्या व पुरुषांच्या समस्याचे समुपदेशन करतात, गोरगरीब रुग्णांची काळजी घेतात आणि वेगवेगळ्या विषयांवर महिलांना मार्गदर्शन करून त्यांना जागृत करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. गेल्या बावीस वर्षापासून ही अखंड सेवा निरंतर चालावी या उद्देशाने दैनिक आधुनिक केसरीनं समाजसेविका अधिपरिचारिका अधिकारी क्रांती आईलवार यांना idol Maharashtra दोन हजार पंचवीस हा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल त्यांचे समाजाच्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तुम्हाला क्रांती आईलवार यांचं कार्य कसं वाटलं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.